जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
शबरी माता संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे अपक्ष उमेदवार डॉक्टर संभाजीराजे पाटील यांना जाहीर पाठिंबा. महाराष्ट्र राज्यभर कार्यरत असणारी शबरी माता संघटना यांनी एरंडोल पारोळा मतदारसंघात असलेल्या बहुजन, अनुसूचित जाती, आदिवासी आणि वंचित घटक, महिला, शेतमजूर यांना न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर संभाजीराजे पाटील हेच एकमेव लोकप्रतिनिधी असल्याचे सांगत आपल्या संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला. प्रदेशाध्यक्ष दीपक बर्डे यांनी जाहीर पाठिंब्याचे पत्रक जारी करून तालुका अध्यक्ष नागोभिवा भील यांच्यासह पदाधिकारी यांनी डॉक्टर संभाजीराजे पाटील यांची प्रचार रॅलीत भेट घेऊन पाठिंबा जाहीर केला. आजपर्यंत सुरू असलेल्या भ्रष्ट व्यवस्थेने योजनाचा लाभ मिळवून न दिल्याने या घटकांना आजही अडचणींचा सामना करावा लागतोय. परंतु या एरंडोल पारोळा भडगाव विधानसभा निवडणुकीत एक चांगला, उच्चशिक्षित आणि सक्षम उमेदवार म्हणून डॉक्टर संभाजीराजे आर पाटील हेच योग्य असून सर्व आदिवासी, अनुसूचित जाती, कष्टकरी, शेतकरी तसेच महिलांनी डॉक्टर संभाजीराजे पाटील यांच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन यावेळी पदाधिकारी यांच्याकडून करण्यात आले. शबरी माता संघटनाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते पूर्णपणे डॉक्टर संभाजीराजे यांना या विधानसभा निवडणुकीत बहुसंख्य मतांनी निवडून आणतील हा विश्वास देखील देण्यात आला. यावेळी संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. डॉक्टर संभाजीराजे पाटील यांचा वाढता पाठिंबा बघता एरंडोल पारोळा भडगाव मतदारसंघात यावेळी परिवर्तन होण्याची दाट शक्यता लोकांमधून व्यक्त होते. गावाकडची बातमीसाठी खानदेशवरून आमचे प्रतिनिधी गणेश पाटील.